सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी 401 कोटी, कर्ज 254 कोटी, एकूण व्यवसाय 655 कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
जाओ या.
समृद्धी महामार्गावरील 532 सिन्नर हद्दीत नागपूरच्या दिशेनं भरधाव वेगानं जाणाऱ्या डिझेल टँकर क्रमांक MH 49 BZ 3187ने पुढे असलेल्या एका माल ट्रकला जोराची धडक दिल्यानं टँकरनं पेट घेतला. हा अपघात इतका भीषण होता की चक्क माल ट्रक हा महामार्गाच्या खाली गेला. सदर घटना काल 9 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. पेट घेतलेल्या त्या टँकरमधील एका जणाचा होरपळून मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. सदरील आग विझविण्यासाठी सिन्नर तसेच समृद्धी महामार्गाच्या अग्निशामक दलाने तसेच कोपरगाव येथील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना, कोपरगाव नगरपालिकेच्या अग्निशामक दलानं घटनास्थळी दाखल होत आग विझविण्याचे काम केले. सदरील अपघातामुळे जवळपास 5 ते 6 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यानंतर 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग आटोक्यात आणण्यात यश आलं असून सदरील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. निर्भीड न्यूज ब्युरो, कोपरगाव. आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? IIT, NEET, medical, NDA सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class, AK science foundation academy. गेल्या 10 वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची IIT व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस 1 मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 8766560083. AK science foundation academy, Kopargaon.